साधारणतः भुजबळ साहेब 50,000 प्लस मतांना निवडून यायला पाहिजे. आणि जरांगे फॅक्टर जो होता तो आपल्यावाल्या मतदारसंघामध्ये फक्त 20 ते 35 वयोगटाचे जे तरुण युवक होते ते जरांगे फॅक्टरनं प्रभावित झालेले होते. परंतु जे प्रगल्भ विचारसरणीचं जे मतदार होतं 35च्या पुढचं, 35 प्लसचं, ते पूर्ण टोटल विकासासोबत राहिलं. असं ग्रामीण भागामध्ये एकंदरीत चित्र असल्यामुळे साहेब 50,000 प्लस मतांना निवडून येतील.
काल मतदान सुरू झाल्यानंतर सुरुवातीला 9 वाजेपर्यंत मतदानाला गर्दी कमी होती. त्यानंतर जे मतदान सुरू झालं, प्रत्येक बूथवर चांगल्या पद्धतीने मतदान झालं आणि मतदारांचा उत्साही होता. मतदान आणण्याची वेळ गरज पडली नाही. मतदार स्वतः मतदान केंद्रावर येऊन ते आपले आपापले नंबर घेऊन आणि मतदान करत होते. आणि तसं जर आपण सर्व 46 गावचा जर आढावा घेतला तर युतीला कमीत कमी 70% मतदान मिळेल अशी शाश्वती आहे. तरी जरी समजा काही गावांमध्ये काही बूथवर जरी मतदान कमी झालं असेल तर त्याची भर लासलगाव आणि विंचूर बुथांवरती नक्कीच होईल अशी शाश्वती आहे.
साहेब किती मतांनी निवडून येतील?
हां?
साहेब किती मतांनी निवडून येतील?
साहेब कमीत कमी 50 हजाराचं लीड राहील, जास्तीत जास्त त्यापेक्षा जास्तच राहील, तर 50 हजारापेक्षा लीड कमी राहणार नाही.